जसा उन्हाळा लागला तसं यांचं ओव्हरलोड ओव्हरलोड आणि शेतकऱ्याला 8 तास लाईन दिली जात होती पहिली. आता कम्प्लिटली 6 ते 7 तासावर, 5 ते 6 तास लाईट मिळते शेतकऱ्याला. याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आता भर. नमस्कार मित्रांनो, शेतामध्ये आलतो की लाईट येते बघा 9:05ला आणि जाती 5:05ला, म्हणजे 8 घंटे लाईट राहते. पण आल्यानंतर समजलं की बाबा ओव्हरलोड असल्यामुळे 1 घंटा लाईट येणे बंद केली. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, कंप्लीट 4 महिन्यापासून जसा उन्हाळा लागला तसं यांचं ओव्हरलोड ओव्हरलोड आणि शेतकऱ्याला 8 तास लाईन दिली जात होती पहिली. आता कम्प्लिटली 6 ते 7 तासावर, 5 ते 6 तास लाईट मिळते शेतकऱ्याला. याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आता भर उन्हाळा आहे आणि प्रचंड उष्णता असल्यामुळं काय होतं की मालं बी सुकले जातात आणि मालं सुकते आणि त्याला रोज रोज पाणी द्यावं लागतं. आणि पाणी असून की लाईट नसल्यामुळं काय होऊ राहिलं की हे मालाची प्रचंड नुकसान होऊ राहिली. पण याच्याकडं कोणत्या नेत्याचं लक्ष नाही, कोणत्या राजकीय लोकांचं लक्ष नाही, जे शेतकऱ्याची कायवारी म्हणणारे यांचं पण इकडं लक्ष नाही. आणि फक्त शेतकऱ्याला 8 तास लाईन दिली जाते असं म्हणतात. म्हणजे येईन ते ओव्हरलोडच्या नावाखाली की बुवा ओव्हरलोड आहे, 1 घंटा बंद, 1 तासाने येईन. आता तुम्हाला सांगतो 9:05ला लाईट येणार होती, ते आता ते सांगू राहिले 10:05ला येणार. म्हणजे रोज 1 घंटा लाईट ही बंद, परत मध्ये काही फॉल्ट होणार ते वेगळं. म्हणजे हे अशी परिस्थिती शेतकऱ्याची सध्या चालू आहे मित्रांनो. म्हणजे इकडं शेतकऱ्याकडं म्हणजे कोणी वालीच राहिलं नाही शेतकऱ्याचं, अशी या कृषीप्रधान देशाची हालत आहे. आणि त्याच्यात ते आहेत महाराष्ट्रामध्ये तर अजिबात लक्ष नाही, कारण यांच्या भांडणातच यांना काही सुधारायला तयार नाही. ह्यो आपल्या पक्षात, तो त्याच्या पक्षात, म्हणजे शेतकऱ्याकडे यांचं बिलकुल दुर्लक्ष आहे मित्रांनो. आणि याच्यामुळं काय झालं आहे की शेतकरी फार अडचणीत सापडला. म्हणजे एकूण एकीकडे निसर्ग साथ देत नाही आणि दुसरीकडं हे जे MSCB आहे किंवा शासन आहे, हे यांच्या अशा आडमुठ्या धोरणामुळं काय होऊ राहिलं की शेतकऱ्याची खूप परेशानी आहे. आता बघा, मागच्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये की 1:45ला रात्री लाईट यायची मित्रांनो, 2-1:30 वाजता लाईट रात्री यायची. त्यावेळेस शेतकरी झोप पण व्हायची आणि थोडंफार पाणी लावून शेतात ते पहाटे 3-3:30ला जर आले तर लाईट 9:45, 10 वाजेपर्यंत राहायची, 9:45 वाजेपर्यंत राहायची. त्याच्यामुळं थोडं थोडं भरणं पण व्हायचं, झोप बी व्हायची. म्हणजे शेतकऱ्यासाठी तो गॅप चांगला होता. आता येईनी परत काय केलं की रात्रीचं गॅप हा 10:45ला दिला आणि 10:45 ते 6:45, म्हणजे बघा आता सकाळी म्हणजे ऐन रात्री जेवणं करायचे, झोपायचा टाईम. एक तर शेतकरी दिवसभर कष्ट करतात आणि 10:45 वाजता लाईट येणार आणि जेवण झाल्यानंतर थोडा माणूस आराम करतं, ते तर नाही शेतकऱ्याच्या नशिबी. परत रात्री शेतात यायचं, 6:45 वाजेपर्यंत इथं जागायचं. परत हे सकाळचे जे लाईटी असतात की ते बघायचं, परत ते पाहिलं तर ह्या अशी परेशानी. म्हणजे आता <clears throat> एक तर ते आपण वरून विहिरीचं पाणी टाकतो धरणातल्या, त्या विहिरीचं पाणी तेव्हापर्यंत ते बी खाली होऊन जातं. म्हणजे इतकं बेकार परिस्थिती कंडिशन या शेतकरीची सध्या चालू आहे. आणि इकडं सर्वांचं दुर्लक्ष आहे, कोणी इकडं त्याच्याकडे बोलायला तयार नाही, ना विरोधी पक्षवाले ना सत्तेतले. फक्त हाय लाईट 8 तास हाय लाईट, म्हणजे यांनी एक शेतकऱ्याला अशी सवय लावत चालले. आता याच्यावर आपल्याला मित्रांनो की आवाज उठल्याशिवाय पर्याय नाही, कारण नाही तर हे काय एक तास म्हणता म्हणता यांनी 6 ते 7 तासावर लाईट आणली. परत काही दिवसांनी जर 2 तास गॅप दिला तर हे पार आपल्याला 4 घंट्यावर आणतील. म्हणजे अशी कंडिशन ह्या लोकांची आहे. जसं हे कंपनीला 24 तास लाईटी देतात, पण शेतकऱ्याला यांच्याकडे लाईट द्यायला तयार नाही. म्हणजे 8 घंटे आहे ती पण सोयीची देईना. जी दिवसा पाहिजे ते तर रात्री पण आपल्याला मिळते, ती रात्रीची दिवसा पण म्हणजे आम्ही तुम्हाला शेतकऱ्याला दिवसा लाईट देऊ हे तर बाजूलाच राहिले, ही लाईट ते यांच्याच्यानं चांगल्या पद्धतीने देणं होईना मित्र. म्हणजे अशी शेतकरीची बिकट परिस्थिती या कृषीप्रधान देशात सध्या चालू आहे आणि कोणाचंही याच्याकडे लक्ष नाही आहे. जे ते फक्त टाळूवरची लोणी खाणारे ही जे मंडळी आहे, बस हे अशा पद्धतीची यांची कामं चालू आहे मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.